अमरावती जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी आमदार रवी राणा यांनी मुख्यमंत्र्यांकडे सरसकट ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे. रवी राणा यांनी वडगाव जिरे, पारडी, अंजनगाव बारी, गोविंदपूर, भानखेडा यासह अनेक गावातील शेतांमध्ये जाऊन नुकसानीची पाहणी केली. कापूस, सोयाबीन, मूग, तूर, संत्रा, मोसंबी, मका अशी पिके अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर बाधित झाल्याचे त्यांनी निदर्शनास आणले. त्यांनी स्पष्ट केले की शंभर टक्के पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. यावेळी अधिकाऱ्यांना निर्देश देत राणा म्हणाले, शेतकऱ्यांना मदतीत कोणतीही हयगय होऊ नये. शासनाची साथ मिळणे हा शेतकऱ्यांचा हक्क असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले.
आवाज आहे पुऱ्या जिल्ह्याचा. गेल्या चार दिवसापासून जे मी जिल्ह्यामध्ये फिरत आहे, सगळ्याची माहिती मुख्यमंत्र्याला देत आहे आणि या माहितीनुसार राज्याचे महसूल मंत्री जे आहे, पालकमंत्री अमरावती जिल्ह्याचे बावनकुळे, त्यांना माहिती देत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना माहिती दिलेली आहे की आता ओल्या दुष्काळाशिवाय कुठला पर्याय नाही आहे. सरसकट नुकसान भरपाई दिली पाहिजे. आज सोयाबीन सोंगतो म्हटलं तो सोंगायलाही पुरत नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणून लवकरात लवकर दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळाले पाहिजे. दिवाळी शेतकरी चांगली झाली पाहिजे. दसरा तर आता समजून घ्या कठीण परिस्थिती आहे. सगळ्याच्या चेहऱ्यावर बिलकुल म्हणजे निराशा आलेली आहे की निसर्गानं अशा प्रकारची आपत आणली की आता सरकारची साथ पाहिजे.